दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
धुळ्यात महाराष्ट्र राज्य रस्ता सुरक्षा दलाची स्थापना करण्यात आली. महाराष्ट्र राज्य रस्ता सुरक्षा दल व नागरी संरक्षण संघटन नागपूर अंतर्गत ठाणे, पालघर, Nashik विभागाचे RSP अधिकारी शिक्षक युनिट कमांडर डॉक्टर मणिलाल शिंपी व ठाणे, नवी मुंबई, Nashik विभागीय समादेशक दिलीप स्वामी यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 2 मार्च रोजी धुळे येथे बाफना हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेजमध्ये महाराष्ट्र राज्य रस्ता सुरक्षा दलाची स्थापना करण्यात आली. यावेळी धुळे जिल्हा RSP समादेशक गणेश सोनवणे, नितीन कापडणीस यांनी नियोजन केले होते. तसेच दिलीप स्वामी यांनी RSP अधिकारी शिक्षक युनिटचे महत्त्व, जबाबदारी आणि पथक नोंदणी कशी करायची याबाबत सविस्तर माहिती दिली. त्याचबरोबर RSP विभागीय अधिकारी युनिट कमांडर डॉक्टर मणिलाल शिंपी यांनी RSP अधिकारी शिक्षक युनिटची वाटचाल, RSP विषयाची व्याप्ती आणि गरज तसेच RSP अधिकारी शिक्षक प्रशिक्षण याबाबत मार्गदर्शन केले.
जय हिंद. आज धुळे जिल्हा रस्ता सुरक्षा आणि नागरी संरक्षण नागपूर अंतर्गत RSP शिक्षकांची सभा घेण्यात आली. त्यामध्ये आपल्या धुळे जिल्ह्याचे शिक्षक आघाडीचे संयोजक आदरणीय मुळे सर यांनी सुचवल्याप्रमाणे या ठिकाणी आपले कापडणीस सर आहेत, गणेश सर आहेत, यांच्या सर्वांच्या नियोजनानुसार आज धुळे जिल्ह्यात आपण रस्ता सुरक्षा दल आणि नागरी संरक्षण पथकाची स्थापना करण्याचा निर्धार केला आणि त्यामध्ये धुळे जिल्ह्यात आपण अपघातमुक्त कसा करता येईल यासाठी सर्व शिक्षकांनी खूप छानपणे आम्हाला सहकार्य केलं आणि लवकरात लवकर RSPचे प्रशिक्षण घेऊन धुळे जिल्ह्यातील प्रत्येक शाळेमध्ये RSPचे बालसैनिकांचे मेळावे, महाविद्यालयांमध्ये NSSच्या युनिटचे बालसैनिकांचे मेळावे या संदर्भात सर्व जनजागृती करून धुळे शहरामध्ये वाहतुकी संदर्भात येणाऱ्या समस्यांसाठी आम्ही शिक्षक सर्व पोलिसांसोबत राहणार. शिक्षण विभागाच्या परवानगीने, पोलिसांच्या सहकार्याने यापुढे आपलं RSP पथक पोलिसांसोबत एक आदर्श पथक म्हणून कार्यरत होईल असं आश्वासन कापडणीस सरांनी आणि गणेश सरांसोबत आलेल्या सर्व सहकार्यांनी दिलं. त्याबद्दल सर्व धुळे जिल्हा RSP युनिटचे महाराष्ट्र राज्य रस्ता सुरक्षा दलाच्या वतीने हार्दिक शुभेच्छा आणि हार्दिक अभिनंदन.
यापुढे आपण सर्वांनी आपले शहर अपघातमुक्त करण्यासाठी विशेष उपक्रम, स्पर्धा आयोजित करून वाहतुकीच्या नियमांची अंमलबजावणी काटेकोरपणे करण्याबाबत मोहीम यशस्वी करायचे असे यावेळी सांगण्यात आले. याप्रसंगी परिवर्तन शिक्षण संस्थेचे नितीन कापडणीस, एकविरा देवी माध्यमिक शाळेचे गणेश फुलपगारे, संजय कुमार वाघ, अग्रेसन विद्यालयाचे गणेश सोनवणे, विजय अग्रवाल, प्रणव कोठवाल, बाफना विद्यालयाचे संजय ठाकूर, प्रवीण वाघ, मंडलिक विद्यालयाचे ललित वाघ, CS Bafna विद्यालय फागणे येथील संजय कापुरे, विद्याविकास शाळेचे कैलास बागुल, कमलाबाई कन्या विद्यालयाचे केदार नाईक यांच्यासह संस्थेचे इतर कर्मचारी उपस्थित होते. यावेळी विषयाचे प्रास्ताविक गणेश सोनवणे यांनी केले. Bureau report, Daksh news, Dhule.